और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथ पोलीस ठाण्याने दोन सोनसाखळी चोरांना अटक करत त्यांच्याकडून तब्बल तेरा ग्राम वजनाचे सोन्याचे दागिने हस्तगत केले. तसेच दोन गुन्ह्यांची उकल करण्यात पोलिसांना यश आलंय. दहा दिवसांपूर्वी अंबरनाथ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एक महिला ही बदलापूर तलाव येथे वॉकिंग करून जात घरी जात होत्या. त्यावेळी दोन अज्ञात आरोपी यांनी स्कूटरवर येऊन फिर्यादी यांच्या गळ्यातील दहा ग्रॅम वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र व तीन ग्रॅम वजनाची सोन्याची चेन जबरीने खेचून चोरून नेल्याची तक्रार अंबरनाथ पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. वरिष्ठ पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय काजारी यांचे तपास पथकातील पोलीस कर्मचारी मंगेश सूर्यवंशी व मुरलीधर गवळी यांनी घटनास्थळापासून ते अंबरनाथ, बदलापूर, ulhasnagar, kalyan परिसरातील आरोपीच्या राहत्या घरापर्यंत सीसीटीव्ही फुटेज तपासले. त्या माहितीच्या आधारे संजय चव्हाण, दत्ता जाधव, हेमंत पाटील, मंगेश सूर्यवंशी, मुरलीधर गवळी, अर्जुन मोरे यांच्या पोलीस पथकाने कॅम्प पाच मधील प्रभात गार्डन परिसरात राहणारा जय ज्ञानचंदानी आणि डोंबिवली कोळेगाव येथे राहणारा जितेंद्र कांबळे याला अटक केली आहे. याच प्रकारचा डोंबिवली पोलीस स्टेशन हद्दीत गुन्हा केल्याची त्यांनी कबुली दिली आहे. त्यांच्याकडून चौदा ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, एक ॲक्टिवा स्कूटर असा एकूण दोन लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. याबाबत अधिक माहिती जाणून घेऊया पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांच्याकडून.
नमस्कार. अंबरनाथ पश्चिम पोलीस स्टेशन अंतर्गतची ही घटना आहे. यामध्ये दिनांक दोन तारखेला चेन स्नॅचिंगचा गुन्हा घडला होता. यामध्ये अंबरनाथ पश्चिम पोलीस स्टेशनचे प्रभारी श्री शिंदे, त्यानंतर ए पी आय काजारी, गवळी आणि सूर्यवंशी असे यात तपास करत होते. तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय सूत्रांच्या हवाल्याने त्यांनी दोन आरोपी जे आहेत त्यात निष्पन्न केलेले आहेत. त्यांना माननीय न्यायालयासमोर हजर केल्यानंतर दोन दिवसची पोलीस कस्टडी मिळाली होती. त्यात त्यांनी दोन गुन्हे केल्याचं कबुली दिलेली आहे. यात अंबरनाथ पश्चिम पोलीस स्टेशनचं एक चेन स्नॅचिंग आणि डोंबिवलीचीही चेन स्नॅचिंग असे जवळपास पंधरा ग्रॅम सोनं जे आहे त्यांनी ते आपण रिकवर केलेलं आहे. त्यांचे आणखी त्यामध्ये काही गुन्हे आहेत का या अनुषंगाने आणखी आपण पी सी आर वाढवून घेत आहोत. या आरोपींची या अगोदरची गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही आणि त्वरित किंवा इझी मनी त्यांना मिळावा यासाठी त्यांनी हा गुन्हा केल्याचे निष्पन्न होत आहे. सर्व नागरिकांना विनंती करण्यात येत आहे की आपण वॉकिंगला किंवा बाजारात जात असताना सतर्क राहून लक्ष ठेवून या गोष्टी ज्या आहेत त्या त्याची पुनरावृत्ती टाळण्याच्या अनुषंगाने सर्व सुरक्षित उपाययोजना त्यांनी केली पाहिजे. अंबरनाथ पश्चिम पोलीस स्टेशन अंतर्गत आपण नाकाबंदी आणि प्रभावी या अशा गुन्हेगारांवर तर प्रतिबंधात्मक कारवाई करण्याची योजना आपण केलेली आहे.
परिमंडळ चार मध्ये मागील सहा महिन्यात चौदा सोनसाखळी चोरी झाल्याच्या घटना घडल्या होत्या. त्यापैकी बारा गुन्हे उघड झाले होते. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.